उद्धव ठाकरे आपण माजी मुख्यमंत्री आहात कुणाबद्दल कशी भाषा वापरावी हे आपल्याला या वयात तरी पाहिजे आम्ही उद्धव ठाकरेंना कोरोना म्हणू शकतो मुंबईची वाट लावली आता नावाने बोंब यांनी मुंबई किती बिल्डरांच्या घशात घातली याची मोठी यादी आहे उद्धव ठाकरेंना परदेशात नेणारे गुजराती मारवाडी आहेत उद्धव ठाकरे कोरोना आहे याचा आमच्याकडे पुरावा आहे ते आले तेव्हा कोरोना आला ते गेले तेव्हा कोरोना गेला उद्धव ठाकरेंनी त्यांच्या त्या मानसिकतेतून बाहेर यावं त्यांची निगेटिव्ह मानसिकता झालेली आहे हे माझे मुख्यमंत्र्यांना शोभत नाही असं आमदार निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे त्यांनी माध्यमांसोबत आज संवाद साधलाय पाहुयात ते काय म्हणाले कोंडा हा आपल्या पक्षाभोवती शरीराचे घट्ट बट करून गुदमरतो त्याला मारतो त्यामुळे मिंदे अनाकोंडाने सावध राव कोण म्हटले सामनाच्या अग्रलेखामध्ये असं नाही नाही मला वाटतं उद्धव ठाकरे म्हटले काल त्यांचं नाव नाही घेतलं तुम्ही आपण माझी मुख्यमंत्री आहात उद्धवजी ठाकरे कोणाबद्दल कशी भाषा वापरावी हो हे या वयात तरी कळलं पाहिजे माझं असं आहे आम्ही पण त्यांना कोरोना म्हणू शकतो ना उद्धव ठाकरेंना कोरोनाच आहेत ते मुंबईला लागलेला कोरोनाच आहे उद्धव ठाकरे मुंबईची वाट लावली आता अदानीच्या नावाने बोंब मारत आहे अरे तुम्ही मुंबई किती बिल्डरांच्या घशात घातली त्याची यादी मोठी आहे तुम्ही काय अदानी घेऊन बसलाय जे उद्धव ठाकरेंना वगैरे परदेशात नेतात ना ते सगळे गुजराती मारवाडी आहेत उद्धव ठाकरे कधी परदेशात जाऊन स्वतःचं बिल भरत नाही तुम्हाला माहितीसाठी सांगतो त्यांची लंडनचे दौरे काढा त्यांची बिलं कोण भरतं ते बघा ठक्कर वगैरे अशी सगळी गुजराती लोक आहेत मेहता वगैरे तुम्ही कोणाबद्दल बोलताय काय बोलताय आणि आम्ही बोललेलं चालेल उद्धव ठाकरे करोना आहे म्हणून आमच्याकडे तर पुरावा आहे ते आले तेव्हा करोना आला ते गेले तेव्हा करोना गेला म्हणजे करोनाच गेला ना आता तरी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या त्या मानसिकतेतून बाहेर यावं त्यांची एक नेगेटिव्ह मानसिकता झाली आहे एका माजी मुख्यमंत्र्याला ते शोभत नाही पॉझिटिव्ह राहा चांगलं काहीतरी पॉझिटिव्ह करा महाराष्ट्रामध्ये चांगलं वाटेल हे कुठले शब्द कोणतरी बोलला असेल टीव्हीवर बघितलं असेल आणि ते भाषणात वापरायचं हे बरोबर नाही अजूनपर्यंत मी बोललो स्वबळावर निवडणूक लढणार आणि राणेसाहेबांचा परत म्हणून मी बोललो पावशीचा उल्लेख याच्यासाठी केला सत्तावीस वर्ष राणेसाहेबांनी जिल्हा परिषदवर आपला झेंडा लावला फडकवला तर जो काय आमचा उद्याचा अध्यक्ष बसेल तो साहेबांच्या विचारांचाच असेल एवढंच बोललो मी ज्या उद्याच्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा नगरपंचायतच्या निवडणुका ज्या असतात त्या आपण वेगवेगळे लढू मात्र सत्ता स्थापनेच्या वेळी एकत्र येऊ असं म्हणलंय काय होऊ शकत होऊ शकतं ना जर तर आज उत्तर नाही ना काय होऊ शकत पण प्रत्येक माणूस हा जिंकण्यासाठी लढतो हा विषय आहेच ना आम्हाला तीस मिळालं तर परवापासून माझ्या मनात हा विषय क्लिअर आहे असं करू नका हा विषय पार्टी लेवलवरचा आहे फॅमिली लेव्हलवरचा नाही तुम्ही जे करायचा प्रयत्न करताय ना मला लक्षात येत आहे मी विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सांगतो साहेब असं करू नका हे का काही विषय नाही तसं काही गडबड नाही पण तुम्ही काय करताय तुम्ही फॅमिलीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय कारण नसताना आम्ही घुसलं चालेल का तुमच्या फॅमिलीमध्ये सांगा कधीपासून आहे असं नका करू आपण प्रोफेशनल आहात प्रोफेशनली हँडल करा शिवसेना बीजेपी राष्ट्रवादी आणि इतर पक्ष अशी सगळे आपापली निवडणूक लढत आहेत आम्ही दोघंच लढतोय का नाही ना हा प्रश्नच साहेब चुकीचा आहे तुमचा कोणाविरुद्ध कोण नाही आहे प्रत्येक माणूस आपल्या पक्षासाठी शर्यतीत आहे आणि असं कुठेच नाही आहे की मी विरुद्ध कोणतरी आहे असं कुठेच नाही अजिबात नाही तुम्ही किती जरी रंगवायचा प्रयत्न केला निलेश राणेच्या तोंडातून एक चकार शब्द या निवडणुकीत निघणार नाही कुठल्याही विरोधाबद्दल किंवा कुठल्याही पार्टीबद्दल आपण विकासाचा दृष्टिकोन घेऊन चाललोय साहेब आपल्याला कोणी पार्टी जिंकली तर सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे आपली शर्यत ती आहे म्हणून नको त्या विषयांमध्ये या निवडणुकीला ढकलू नका जिल्हा परिषद अनेक वर्षानंतर ती निवडणूक होणार आहे आज जर आपण एक संघ राहून ती जिल्हा परिषद नाही जपली अहो ती ऑपरेटिंग एजन्सी आहे जिल्हा परिषद आमचा जो निधी वर्ग होतो ना तो जिल्हा परिषदला होतो दोन वर्षाचा कालावधी असतो जिल्हा परिषदला पहिली आपण प्रोसिजर जाणून घ्या जिल्हा परिषद जर अशी डीफंक्ड राहिली नॉन फंक्शनल राहिली साहेब सर्वात जास्त फटका जिल्ह्याला पडतो